सध्या जिकडे तिकडे चर्चा एकाच माणसाची सुरू आहे, चिराग पासवान. त्यांच्या लुकने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. सध्या सोशल मीडियावरती त्यांचे फोटो व्हायरल होत असून ते नॅशनल क्रश बनलेत. एक फेल ऍक्टर ते नॅशनल क्रश आणि आता NDA सरकारमध्ये कॅबिनेट मिनिस्टर असा त्यांचा प्रवास दिसतोय. पण चिराग पासवान यांची एवढी शॉर्ट स्टोरी नाहीये. माशाच्या पिल्लाला कधी पोहायला शिकवावं लागत नाही असं म्हणतात ते चिराग पासवान यांना तंतोतंत लागू होतं. त्यांचे वडील रामविलास पासवान यांचा राजकीय वारसा हा चिराग पुढे चालवत आहेत. वडील रामविलास पासवान यांच्या निधनानंतर त्यांच्या पक्षात फूट पडली होती. त्यांच्या हातनं पक्ष गेला होता, पक्षाचं चिन्ह देखील गेलं होतं. तरीही पुन्हा नव्याने चिराग उरल्या सुरल्या पक्षाला उभारी देत स्वतः लोकजनशक्ती पार्टीचे अध्यक्ष बनले. सलग 3 वेळा खासदार म्हणून निवडून आले. पक्षाचे 5 खासदार देखील निवडून आणले. NDA मध्ये सहभागी होत केंद्रात कॅबिनेट मिनिस्टर पद मिळवलं. इकडे महाराष्ट्रात शिंदेच्या सेनेने 7 खासदार निवडून आणले, पण सेनेला फक्त राज्यमंत्री पद देऊन बोळवण करण्यात आली. ते चिराग पासवान यांनी फक्त 5 खासदार निवडून आणले आणि 1 कॅबिनेट मंत्रीपद मिळवलं. जे शिंदेना जमलं नाही ते चिराग पासवान यांनी करून दाखवलं. पक्ष चिन्ह जाऊन देखील चिराग पासवान यांनी पुन्हा उभारी घेत मोदींचे हनुमान बनवून दाखवलं. बॉलिवूडमध्ये फ्लॉप झालेल्या पण राजकारणात हिट झालेल्या मोदींचे हनुमान म्हणले जाणाऱ्या चिराग पासवान यांची स्टोरी नक्की काय या व्हिडिओमधनं पाहूयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय LagavBatti. तर 31 ऑक्टोबर 1982 रोजी चिराग यांचा जन्म झाला. तेव्हा वडील रामविलास पासवान लोकसभेचे सदस्य होते. रामविलास पासवान यांची दुसरी पत्नी रीना यांचे चिराग हे चिरंजीव आहेत. शालेय शिक्षणासाठी चिरागला दिल्लीला पाठवण्यात आलं. 2003 मध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओपन स्कूलिंग मधनं 10वी आणि 12वी पर्यंत त्यांचं शिक्षण झालं. झाशीच्या बुंदेलखंड युनिव्हर्सिटीतनं कम्प्युटर सायन्समधनं त्यांनी बीटेक पूर्ण केलं. नंतर फॅशन डिझायनिंगचा कोर्स देखील त्यांनी केला होता. 2009 मधील लोकसभा निवडणुकीच्या काळात चिराग मॉडेलिंग करत होते. वडिलांचा प्रचार करण्यासाठी चिराग हेलिकॉप्टरमधनं फिरायचे. लांब केसांमधील चिराग प्रचार सभांमध्ये सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असायचे. याच दरम्यान ते मुंबईत लक्झरियस लाईफ देखील जगायचे. शिक्षण पूर्ण झाल्यावरती चिराग पासवान राजकारणात येतील असं सर्वांना वाटत होतं, पण चिराग यांनी बॉलिवूड निवडलं. अभिनेत्री कंगना रनौत सोबत चिराग यांनी पहिला चित्रपट केला तो मिले ना मिले हम. 2011 मध्ये रिलीज झालेला हा पिक्चर सुपर डुपर फ्लॉप झाला. चिरागचा हा पहिला आणि शेवटचा पिक्चर ठरला. यानंतर त्यांना एकही पिक्चरची ऑफर आली नाही. त्यामुळे चिराग यांनी राजकारणाकडे वळण्याचा निर्णय घेतला. वडील खासदार असल्यामुळे चिराग लहानपणापासूनच राजकीय वातावरणात वाढलेले. त्यांनी वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवत राजकारणात नशीब आजमायचं ठरवलं. पण त्यांनी ऑफिशियली राजकारणात एंट्री मारली तेव्हा पक्षाची राजकीय स्थिती काही बरी चालली नव्हती. 2010च्या निवडणुकीत रामविलास पासवान यांनी लालू यादव यांच्या पक्ष RJD सोबत युती केली होती, पण नंतर ही युती अपयशी ठरली. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर लोकजनशक्ती पक्षासमोर अस्तित्वाचं संकट निर्माण झालेलं. मग चिराग पासवान यांनी पक्षाची सर्व धुरा स्वतःकडे घेतली. एका बाजूला आपल्या पक्षाला बिकट परिस्थितीतून बाहेर काढून दिशा देत होते, पक्षाची पुनर्बांधणी करत होते, तर दुसरीकडे केंद्रीय राजकारणात नरेंद्र मोदींचं नेतृत्व उदयास आलं. भाजपची कमान नरेंद्र मोदींच्या हाती आली. बिहारमध्ये नितीश कुमार भाजपमध्ये अस्वस्थ झाले आणि त्यांनी NDAशी फारकत घेतली. यामुळे बिहारमधली राजकीय समीकरणं बदलली. याच दरम्यान रामविलास पासवान यांना NDA सोबत हात मिळवणी करण्यासाठी चिराग पासवान यांनी आपल्या वडिलांकडे प्रस्ताव मांडला. पण रामविलास पासवान भाजप सोबत हात मिळवणी करण्यास तयार नव्हते. खरं तर 2000 मध्ये LJP स्थापन झालेली तेव्हा हा पक्ष NDAचा भाग होता. रामविलास पासवान हे अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये मंत्री देखील होते. पण नंतर 2002च्या गुजरात दंगलीत नरेंद्र मोदींचं नाव समोर आल्यानंतर रामविलास पासवान यांनी भाजपशी जवळीक टाळली होती. पण राष्ट्रीय राजकारणात उदयास येणाऱ्या पक्षासोबत जाण्याची भूमिका किती योग्य असू शकते या मुद्द्यावरून चिराग यांनी आपल्या वडिलांना मनवलं आणि लोकजनशक्ती पार्टीने NDA सोबत युती करण्याचा निर्णय घेतला. अर्थातच यामागे चिराग पासवान यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली होती. NDAच्या जागा वाटपानुसार 2014च्या लोकसभा निवडणुकीत लोकजनशक्ती पार्टीने 7 जागांवरती निवडणूक लढवली. यातील एक जमुईची जागा होती जिथे चिराग पासवान हे उमेदवार म्हणून लोकसभेच्या रिंगणात उभे होते. त्यांच्या पक्षाने 7 जागा लढवल्या आणि 6 जागा निवडून आणल्या. यात एक म्हणजे चिराग पासवान देखील होते. त्यांनी राष्ट्रीय जनता दलाच्या उमेदवाराचा पराभव करत विजय मिळवला आणि ते पहिल्यांदा लोकसभेचे खासदार बनले. त्यांचे वडील रामविलास पासवान यांनी मोदी सरकारमध्ये केंद्रीय मंत्रीपद मिळवलं. तेव्हा चिराग पासवान यांचा संपर्क नरेंद्र मोदींशी आला. तेव्हापासून दोघांमधल्या मैत्रीचीही चर्चा सुरू झाली. अशात 2019च्या लोकसभा निवडणुका जवळ आल्या. या निवडणुकीपासूनच चिराग पासवान यांची खरी परीक्षा सुरू झाली. नितीश कुमार यांनी पुन्हा NDA सोबत हात मिळवणी केली. यामुळे बिहारमधल्या जागा वाटपांचा मुद्दा हा गुंतागुंतीचा बनला. त्यावेळी लोकजनशक्ती पार्टीचे अध्यक्ष रामविलास पासवान होते, पण एक प्रकारे चिरागच संपूर्ण काम सांभाळत होते. अनेक दिवसांच्या चर्चानंतरही NDA मधील जागा वाटपाचा हा प्रश्न सुटत नव्हता. अशा वेळी चिरागने ट्विट करून भाजपला एक कडक इशारा दिला. चिरागच्या या ट्विट नंतर अवघ्या 5 दिवसात NDA मध्ये जागा वाटप झाले. LJP ला 6 जागा मिळाल्या आणि या सर्व जागा जिंकून देखील आल्या. चिराग पुन्हा एकदा जमुई लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून लोकसभेवरती निवडून गेले. रामविलास पासवान बिहारमधून राज्यसभेवरती निवडून आले. 2019च्या लोकसभा निवडणुकीत NDA ला देखील चांगलं यश मिळालं. पण याच दरम्यान नितीश कुमार आणि रामविलास पासवान यांच्यामधले राजकीय संबंध ताणले जाऊ लागले. या राजकारणामध्ये चिराग पासवान यांनी उडी घेतली. एकीकडे चिराग पासवान नितीश कुमारांच्या विरोधात राजकीय आघाडी उघडत होते, तर दुसरीकडे वडील रामविलास पासवान यांची प्रकृती खालावत चालली होती. 2020च्या बिहारच्या विधानसभा निवडणुका तोंडावर होत्या आणि निवडणुकीपूर्वीच रामविलास पासवान यांचं निधन झालं. पण आपल्या मृत्यूपूर्वी काहीच दिवस आधी रामविलास पासवान यांनी लोकजनशक्ती पक्षाची कमान चिराग यांच्याकडे सोपवली होती. LJPचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ते निवडून देखील आले होते.
त्याप्रमाणे चिराग कामाला लागले. वडिलांच्या निधनानंतर होणाऱ्या निवडणुकीत चिराग पासवान यांनी NDA मधून स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला. जेडीयूच्या सर्व जागांवरती स्वतःचे उमेदवार उभे केले आणि याचा परिणाम असा झाला की जेडीयूची 2015 मधील जागांची संख्या जी 70 होती ती 70 वरनं 2020 मध्ये फक्त 43 वरती आली. चिराग पासवान यांच्या पक्षाचा फक्त एक आमदार विजयी झाला, तो देखील नंतर जेडीयू मध्ये सामील झाला. पण चिराग यांनी जेडीयूला जबरदस्त हादरा दिलेला. या धाडसी राजकारणामुळे बिहारमध्ये चिराग पासवान दलित नेता म्हणून उदयास आले. पण 2021 मध्ये आणखी एक संकट चिराग पासवान यांच्यावरती चालून आलं. ते संकट म्हणजे त्यांचे चुलते पशुपती कुमार पारस यांच्यासोबतचे संबंध ताणले गेले आणि पक्षात फूट पडली. पक्षाच्या पाचही खासदारांनी चिराग पासवान यांच्या विरोधात मोर्चा काढला आणि पारस यांच्याशी हात मिळवणी केली. पक्षात दोन गट पडल्यामुळे चिराग यांच्या हातून त्यांचा पक्ष, पक्षाचा अधिकृत चिन्ह चुलते पारस गटाच्या ताब्यात गेलं. चिराग पासवान 2014 मध्ये ज्या भाजपसोबत हात मिळवणी करण्यासाठी आपल्या वडिलांना मनवत होते, त्याच भाजपने चिराग यांच्या चुलते पारस यांना ताकद द्यायला सुरुवात केली. पारस यांना भाजपने केंद्रात मंत्रीपद दिलं. एकीकडे भाजप पारस गटाला ताकद देत होतं, तर दुसरीकडे चिराग पासवान यांच्याकडे काहीच नव्हतं. त्यांच्या हातून त्यांचा पक्ष गेला होता, चिन्ह देखील गेलं होतं, तरीही ते मागे हटले नाही. त्यांनी लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान हे नवीन राजकीय पक्ष काढला. संपूर्ण बिहारमध्ये त्यांनी आशीर्वाद यात्रा काढली, ज्याला बिहारमध्ये मोठा पाठिंबा मिळाला. चिराग पासवान ज्या पासवान जातीतून येतात त्या समाजाचे बिहारमध्ये 6% मतदान आहे. त्यांना बिहारमध्ये महादलित दर्जा आणि आरक्षण मिळाले. लोकजनशक्ती पार्टीच्या स्थापनेपासून हा समाज रामविलास पासवान यांच्याशी एकनिष्ठ असल्याचं दिसून आलं. थोडक्यात ही 6% मतं आणि चिराग यांचा बिहारमध्ये वाढता प्रभाव ओळखून भाजपने 2023 मध्ये त्यांचे पुन्हा NDA मध्ये स्वागत केलं. 2019 मध्ये रामविलास पासवान यांच्या निधनानंतर चिराग पासवान यांना केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देखील मिळालं नव्हतं. त्यावेळी चिराग पासवान यांची जवळीक हे तेजस्वी यादव यांच्याशी होती. भविष्यात चिराग पासवान हे लालूंच्या गोटात जाण्याची शक्यता भाजपला वाटत होती. त्यामुळे भाजपने पुन्हा एकदा चिराग पासवान यांना जवळ करण्यास सुरुवात केली. अशात 2024 ची लोकसभा निवडणूक आली. लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाच्या चर्चेत चिराग पासवानच्या गटाने पारस गटाला बाजूला करत हाजीपूरसह बिहारच्या 5 स्वतःच्या जागा पारड्यात पाडून घेतल्या. चिरागने आपली जमुईची जागा देखील सोडली आणि स्वतःसाठी बिहारमधील हाजीपूर लोकसभा मतदारसंघ निवडला. ही हाजीपूरची जागा त्यांच्यासाठी विशेष महत्त्वाची होती, कारण त्यांचे वडील रामविलास पासवान यांनी या मतदारसंघाचं 8 वेळा प्रतिनिधित्व केलंय. याच जागेवरनं चिराग पासवान यांनी निवडणूक लढवली आणि जिंकून देखील आणली. 6.14 लाख मतांनी त्यांनी दणदणीत विजय मिळवला आणि आरजेडीच्या उमेदवाराचा जवळपास 1.5 लाख मतांनी पराभव केला. हाजीपूरची जागा तर जिंकून आणलीच, शिवाय चिराग यांच्या नेतृत्वाखाली लोकजनशक्ती पक्षाने बिहारमध्ये लढवलेल्या हाजीपूरसह जमुई, खगरिया, समस्तीपूर आणि वैशाली या पाचही लोकसभा जागा जिंकून 100% स्ट्राईक रेटने शानदार विजय मिळवला. हा विजय चिराग यांच्या राजकीय प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरला, कारण याच विजयामुळे वडिलांच्या राजकीय वारशाचा खरा वारसदार म्हणून चिराग यांचा दावा पक्का झाला. शिवाय बिहारच्या राजकारणात आणि राष्ट्रीय राजकारणात एक प्रमुख नेता म्हणून चिराग पासवान उदयास आले आणि आता मोदींचे हनुमान म्हणून त्यांचं नाव होतंय. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय स्टोऱ्या पाहण्यासाठी लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.